नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि दास होणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ एंडपर्यंत पहा. आणि मी चाललेलो आहे आता गावामध्ये. त्या दिवशी आपल्याला गॅस मिळालेला नव्हता, आज गॅस आणायचा आहे, नक्की आणायचा आहे. आणि चला तर जाऊया. उन्हाळ्याचे दिवस आणि इथं पाणी चालतंय, दिसत आहे तुम्हाला, खळखळ पाणी वाहतंय मित्रांनो. आणि बाहेर वाटतंय वाटतंय आता लगेच आंघोळ करावी आता जाऊन, पण नाही, आपल्याला काम असल्यामुळे आपण चाललेलो आहे गावामध्ये. आणि तुम्हाला दिसत आहे इकडं मोकळा रस्ता आहे आणि मित्रांनो या साईडला पण मोकळा परिसर आहे. आणि आता आपण निघत आहे गावामध्ये. चला तर जाऊया मग. आणि चला, हे दिसत आहे पाणी मित्रांनो, आणि या ठिकाणी भरून ठेवलेलं आहे पाणी. हे दिसत आहे पाणी. केंड उन्हाळ्या दिवसात माणसांना भरून ठेवावं लागतात आणि पाण्याची कमतरता मित्रांनो भासत असते. या साईडला दिसत आहे तुम्हाला पाणी खळखळ वाहतया. चला जाऊया आपण मित्रांनो. मित्रांनो, हा आहे रस्ता आणि आपण चाललेलो आहे गाव. मित्रांनो, हा आहे आमचा परिसर आणि दिसत आहे तुम्हाला या साईडला आहेत नारळाची झाडे. काय करताय? नाही, काय नाही म्हणत, हळू गाडी चालव ना. आणि मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे गाडीवरती. ही आहे गाडी. गाडी चालवतो. मित्रांनो, ही आहे गार्डन. या साईडला दिसत आहे रस्ता, नारळाची झाडे. फायनली आलेलो आहे गावामध्ये. मित्रांनो, ही आहे गावातील परिसर आणि झाडे दिसत आहे तुम्हाला. आणि आता लागलेलं आहे मित्रांनो गाव. आपण चाललेलो गावामध्ये.
सोन्याच्या तुम्ही.
आणि मित्रांनो, हे आहेत ऑनलाईन म्हणजे बाजा बाजा तयार करतात आणि विकतात, ते दिसत आहे तुम्हाला.
टावर एअरटेल काय?
हा आहे आमच्या गावातला एअरटेल टावर. आणि मित्रांनो, ही आमच्या गावची संपलेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे दुसऱ्या गावामध्ये. Slow slow. आणि हा मित्रांनो लागलेला आहे ओढा आणि या साईडला दिसत आहे संताजी यांची समाधी. आणि ही आहे दुसरं गाव. चाललेलो आहे गावामध्ये, चाललेलो आहे. या साईडला टर्न घेतलेला आहे राईट.
आणि फायनली पोहोचलेलो आहे गॅस गोडाऊन पाशी. फायनली मित्रांनो गॅस घेऊन आणि तुम्हाला ते गॅसची टाकी, गॅस बाटला मित्रांनो. आणि चाललेलो आहे आता गावामध्ये गॅस घेऊन. आणि काय करतोय का तू? नाही. हां, तर मित्रांनो, आलो गॅस घ्यायला गावामध्ये आणि गाडी या साईडला आहे, या साईडला आहे मंदिर. आणि फायनली मित्रांनो, आलेली आहे मिसाळ वस्ती आणि ही आहे मिसाळ वस्तीतला नजारा. आणि आमची एक मिसाळ वस्ती खास आहे मित्रांनो, या साईडला पिका. आणि चाललेलो आहे, ही आमची वस्ती आहे मित्रांनो. आमची वस्ती कशी आहे बघितली. फायनली मित्रांनो, मी आलेलो आहे आपल्या शेतामध्ये. गावामध्ये गेलो होतो, गावामधून जाऊन गॅस वगैरे आणलेला आहे, ठेवलेला आहे आता घरी. आता आपण चाललेलो आता शेतामध्ये मित्रांनो. पाहूया थोडंसं शेतामध्ये वैरणीचं वगैरे काय. आणि आजचा आभाळ बघायचा असेल तर तुम्हाला 2 सेकंदात आभाळ दाखवतो. पहिल्यांदा आभाळ कसं आहे, आज पावसाचं वातावरण आहे का नाही मित्रांनो, आपण बघूया. चला तर. तर फायनली मित्रांनो, आजचा आभाळ पहा तुम्ही. ही काळं काळं आभाळ दिसत आहे मित्रांनो. आणि या साईडला आभाळ नाही आहे, या साईडला आहे आणि ह्या साईडला ठीक आहे, या आभाळच आहे. तर मित्रांनो, पाऊस येईल ना येईल सांगता येत नाही. या साईडला उतरलेला दिसतो तिकडं, पण नाही, शक्यतो पाऊस आज येणार नाही आणि आला तर थोडाफार येईल, तर येणार पण नाही मित्रांनो. तर असो. आणि हे आमचं कुत्रं आहे दुसरं मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला कुत्रं. वाघ आहे वाघ. तर या ठिकाणी टाकलेली आहे मका, आमच्याच बाजूवाल्याने ह्या शेतामध्ये टाकलेली आहे मका, दिसत आहे तुम्हाला. सारं दिसत नाही तर, पण वल्यात थोडीशी दामटलेली दिसते मित्रांनो. वल्यात टाकलेली आहे, करटं निघालेले आहे. करटं म्हणजे कसं, ही दिसत आहे तुम्हाला, ही ढेकळं फुटलेलं नाही, हा ढेकळं फुटलेलं नाही, हा ढेकळं फुटलेला नाही, म्हणजे हे अशी चिखलावानी झाले थोडक्यात, करटं आलेले आहेत मित्रांनो. या साईडला पण बघू, दुसरी मका टाकलेली आहे या ठिकाणी, या ठिकाणी मका टाकलेली आहे, ही दिसत आहे तुम्हाला. ह्याच्यामध्ये पण मातीची करटं तशीच आहेत, करटं व्यवस्थित निघालेली नाही, पोकळ माती झालेली नाही. ही दिसत आहे इथं मकाचा बी आहे मित्रांनो. ओके, हे मकाचा बी. तर मका उघडी आहे मित्रांनो, दिसत आहे आपल्याला.
एकंदरीत ओव्हरऑल मित्रांनो असा लुक आहे इथला. आणि चला तर आपण ह्या साईडला जाऊ जरा, थोडंसं आपलं काम आहे इथं. ह्या बांधावरती बघा, इथं पण मका पडलेली आहे मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला. लाल लाल वगैरे मका पडलेली आहे, दिसत आहे तुम्हाला. नीट मुजवलेलं दिसत नाही, मुजवलेलं दिसत नाही अजून मित्रांनो. चला जाऊया मग. या ठिकाणी सारं वाटले दिसत असेल तुम्हाला. फायनली आपण पोचलो ह्या चेंबरपाशी. हा चेंबर बंद केलेला आहे, दिसत आहे तुम्हाला या ठिकाणी. आणि ह्या ऊस आहे आपला मित्रांनो. पावसाळ्याच्या दिवसात जास्त पाणी झाल्यामुळे आपल्या ऊसाला हे काय असं झाला, पिवळा झालेला आहे जास्त ऊस. जास्त पाणी पण काय कामाचं नसतं मित्रांनो, पिकं अशी पिवळी पडतात. पाण्याचा हिसाब जर व्यवस्थित असेल. आता ह्या साईडला ऊस कसा काळा आहे आणि ह्या साईडला ऊस कसा आहे पिवळा, का तर जास्त पाणी झाले, कामापेक्षा जास्त पाणी दिले गेल्यामुळं. ठीक आहे, या ठिकाणी दिसत आहे आतमधल्या साईडने बी पिवळा ऊस आहे. तर असा ऊस पिवळा झाला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आपली म्हैस या ठिकाणी चरत आहे, तुम्हाला दिसत आहे. इथे म्हैस खात आहे. आणि मित्रांनो, ही दिसत आहे होंडी लोक आमच्या शेजाऱ्याची आहे. आणि बांधाला काय आहे, काहीतरी झाड आहे रोईचं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर चला तर मग जाऊया मित्रांनो. Thank you for watching this video. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. आणि जाता जाता आपल्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. आणि जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर जाऊया मग, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.